नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये माही आता सीमाला सांगत असते की हे बघा आई, मला आज पार्लरमध्ये जायचं आहे बरं का. तेवढ्यात सीमा म्हणते की थांब, मी नयनाला तुझ्यासोबत यायला बोलते. सीमा म्हणते की त्याचं काय आहे ना, मला तुझ्यावर विश्वास नाही. तेवढ्यात पाठीमागून आई आजी तिथे येते आणि म्हणते की नयना जर हिच्यासोबत गेली ना तरीसुद्धा काहीतरी गडबड होऊ शकते, थांब मीच जाते सीमा हिच्यासोबत. माई म्हणते की तुम्हीच काहीच काळजी करू नका, तशी मी आता रमा झाले. सीमा म्हणते हो, तुला वाटत असेल तू रमा झाली, पण जगाला वाटत नाही ना तू रमा झाली. तेव्हा आता बारीक तोंड करून माही ही सीमाकडे बघते. तेवढ्यात आता आजीकडे बघत हसतच म्हणते की I am so happy आणि मी आज पार्लरमध्ये कूल ग्रँडमासोबत जाणार असे म्हणत माही आता आई आजीचे गाल ओढते. आई आजी म्हणते की अगं रमा, कुणी असं करतं का? सीमा म्हणते की हे बघ रमा, आईंबरोबर असं वागायची आमचीसुद्धा अशी हिंमत नाही आहे बरं का, एवढं तू लक्षात ठेव. आई आजी सीमाकडे बघत खुश होते. तेव्हा आता माहीकडे बघत आई आजी म्हणते की चला आता निघा, पार्लरला जायचं आहे ना. आई आजीच्या हातात हात घालत रमा म्हणते की चला कूल ग्रँडमा. आई आजी म्हणते की कशी ही मुलगी, आणि चल ड्रायव्हरला गाडी काढायला सांगते. इकडे आता नैना ही आणि आई आजी हे माहीला घेऊन आता ब्युटी पार्लरमध्ये येऊ लागतात आणि एका ठिकाणी येऊन गाडी थांबवतात. तेवढ्यात नैना आणि माही ही खाली उतरते. आई आजीसुद्धा आता समोरच आलेली असते. नैना आता माहीची साडी सावरू लागते. त्याच वेळेस आता आलिशान गाडीतून देविकासुद्धा सर्वंट करण्यासाठी तिथे आलेली असते. तेव्हा आता देविका म्हणते की हे बघा घोटाळे, मी तुम्हाला सांगते, मी आता बाहेर आले, पार्लरमध्ये मला जायचं आहे आणि तुम्ही प्लीज मला आता डिस्टर्ब करू नका आणि फोनही करू नका. आणि तेवढ्यात आता देविका ही गाडीतून खाली उतरते आणि खाली उतरता क्षणी समोर रस्त्यावरती उभे असलेल्या माहीकडे आता देविकाचे लक्ष जाते आणि आता पुन्हा विचार करत देविका म्हणते की ओ नो, ही तर रमा आहे आणि या मुलीकडे बघत मला असं का वाटायला लागतं की ही माई आहे म्हणून, पण ही पार्लरमध्ये कशाला जाते? या मुलीकडे कुणी बघून म्हणतील का ही मुलगी पार्लरमध्ये जाते म्हणून. तेवढ्यात पाठीमागून देविका तिथे येते आणि माहीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की माही, ओळखलं का मला? सग ते ऐकून सगळेजण आता देविकाकडे बघतात. तर तेव्हा आता माही तर अजिबात घाबरलेली नसते आणि माही म्हणते की कोण माही, मी तर रमा आहे. तेव्हा आता नैना आई आजी खुश होतात. पदर आपल्या हातात धरत माई म्हणते की तुम्ही असे अचानक मध्ये कसे आता आमच्या, मला तर खूप भीती वाटते आणि तुम्हाला माहिती आहे का, माझ्या सासूपेक्षा ना या माझ्या आजी सासू आहेत ना त्या खूप कडक आहेत बरं का. देविका आता आई आजीकडे बघते.
रमा म्हणते की बरोबर आहे की नाही आजी सासू? आई आजी म्हणते बरोबर आहे ना, आणि तुम्ही कशाला आमच्या मा पाठीमागे येऊन वेळ घालवता हो? तुम्ही तुमच्या तुमच्या कुटुंबामध्ये लक्ष द्यायचं आणि वेळ घालायचा ना, कशाला आमच्या पाठीमागे येत आहे? असे आता आई आजी ही देविकाला बोलते. देविका म्हणते की मी तर फक्त हिच्याशी जस्ट बोलले. तेवढ्यात देविका म्हणते की ही मा मला ना माझ्या मुलीसारखी दिसते म्हणून मी बोलले. राग येऊन माई म्हणते की मुलीसारख्या दिसते की सावत्र मुलीसारखी दिसते? तेव्हा ते ऐकून देवीकाला आता संशय आलेला असतो आणि मोठे डोळे करत देविका आता माईकडे बघते. इकडे आता अक्षय हा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. एरझऱ्या मारत अक्षय विचार करतो की रमाना आजकाल फार विचित्र वागते आणि कालसुद्धा ती कपाटात काहीतरी शोधत होती. तेव्हा आता रमा कपाट उघडत असताना आपण कसे तिथे गेलो आणि मी काही नाही फक्त कपाट आवरत होते. हे रे रमाने आपल्याला कसं सांगितलं आणि आपण गेल्यानंतर रमाने कपाट कसं बंद केलं हे सगळं आता अक्षयला आठवतं. आणि कपाट लावत असताना आपल्या हातावरची कॉफी कशी खाली रमाच्या हातावर सांडली आणि ज्यावेळेस आपण बाथरूममध्ये रमाचा हात क्लीन करण्यासाठी गेलो तेव्हा आता रमाने तिचा हात आपल्याकडून कसा हिसकावला आहे सगळं आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. आणि त्यानंतर आता अक्षयचे लक्ष त्या कपाटाकडे जाते आणि अक्षय विचार करतो की बघू का रमाच्या कपाटात तिने काय ठेवलंय ते. पक्का विचार करून अक्षय म्हणतो की बघतोच आणि पटकन अक्षय आता कपाटाजवळ येतो आणि तेवढ्यात आता अक्षय हा रमाचे कपाट उघडतो आणि रमाचे कपाट उघडताच इकडे पाठीमागून दरवाजा उघडून आभ्या तिथे येतो आणि अक्षयला हाक मारतो. आणि आता अक्षय म्हणतो काय आहे? तर त्या कपाटाकडे बघत आभ्या म्हणतो की काही नाही, तुला एक जोक ऐकवायचा होता. आणि आता डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो की माझा ना आता या रमावरती विश्वास नाहीये. आभ्या म्हणतो काय झालं रे अक्षय? तर अक्षय म्हणतो की काल ना रमा कपाटातून या बॅगमधून काहीतरी काढत होती. आणि तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की बघ ना मग काय आहे. तेवढ्यात आता त्या बॅगवरील कपडा बाजूला करत अक्षय बघतो तर खाली आता ते बघून अक्षयला मोठा धक्का बसतो आणि कपाटामध्ये फक्त रमाच्या साड्या असतात. पण आता तेथील बॅग आता गायब झालेली असते. आणि ज्या वेळेस आपण कपाट उघडत होतो त्यावेळेस अक्षय कसा आला हे रमाने बघून रमाने ती बॅग आता पटकन नयनाच्या रूममध्ये शिफ्ट केलेली असते. इकडे आता देविका ही माहीसमोर असते आणि आता माहीचे ते बोलणे ऐकून देविका म्हणते काय काय म्हणालीस तू, सावत्र मुलगी? देविका म्हणते की तुला कसं माहिती सावत्र मुलगी, तू अशी का म्हणालीस? तेव्हा आता रमा म्हणते की अहो असं काय करता, त्या दिवशी नाही का तुम्ही आमच्या घरी आला होता आणि त्या दिवशी तुम्ही नाही का बोलल्या माझ्या सासूबाईंना की मला सुद्धा मुलगी आहे पण ती सावत्र आहे आणि तसंही मला नाही वाटत की ती तुमची मुलगी असेल म्हणून, कारण तुम्ही किती सुंदर दिसता. ते ऐकून देविका खुश होते. रमा म्हणते की आणि तुम्ही एवढ्या सुंदर दिसताना मला तर वाटते की ती तुमची बहीणच असेल. तेव्हा हसतच देविका म्हणते की ई हा ॲक्च्युली ती माझी बहीणच आहे.
तेवढ्यात आता आई आजी म्हणते की पण तुम्ही कशाला एवढं बोलून वेळ वाया घालवताय तुमचा आत्ता, आणि माझ्या नात सुनेचा तुम्ही फार वेळ घेता बरं का, तिला तर काय बडबडच करायला हवी असते. तेव्हा देविका आई आजीकडे बघते. आई आजी म्हणते की रमा तुला कधी काय बडबड करायची ते कळतच नाहीये. नैना म्हणते की बघितलं का आई आजी ही सततच असं करत असते. देविका आता ते त्यांच्याकडे लक्ष देत असते. नैना म्हणते की आपण हिला पार्लरला घेऊन आलो पण हिला काही कळत नाही, पार्लरला कसं जायचं आणि कसं राहायचं हेच हिला मात्र समजत नाही, कशाला आपण हिला पार्लरला आणलं काय माहिती, असे आता नैना ही आई आजीला बोलते. नैना म्हणते की कसं अक्षय हिला सांभाळत असेल काय माहिती देवा. आई आजी म्हणते की राहते म्हणून राहते. त्यानंतर आता नैना म्हणते की रमा आता आजी चिडल्या बरं का तू बघ. रमा म्हणते की नाही नाही असं करू नका आणि तुम्ही चिडू नका, पाहिजे तर मी तुमच्यापाशी तुमच्या पायापाशी पदरही पसरते आणि पायाही पडते. देविका आता ते सगळं बघत असते. आई आजी म्हणते की नाही रमा तू आता अशी ऐकणार नाही, मी तुला माहेरीच पाठवते. रमा म्हणते की नका आई आजी मला माहेरी असं पाठवू नका. रमा आता देविकाला म्हणते की बघितलं का तुमच्यामुळे मला ना आता यांची माफी मागावी लागत आहे. आई आजी म्हणते की नाही रमा आता मी तुझ्याकडे बघतेच. आणि रमाला बाजूला करत नाही ना आता देविका समोर येत म्हणते बघितलं का कशा चिडल्यात आणि तुम्ही कशाला आमच्यामध्ये येत आहो. देविका म्हणते मी काय केलं, मी तर फक्त तिच्याशी बोलले. नैना म्हणते की आई आजी खूप स्ट्रिक्ट आहेत, स्ट्रिक्ट. आई आजी म्हणते की एवढंच नाही रमा, आज मी तुला सगळ्या बंगल्याची साफसफाई करायला लावणार आहे. तेवढ्यात आता देविका म्हणते की okay I am living alone आणि तुम्ही तिला असं काही करायला सांगू नका. इकडे आता कपाट उघडल्यानंतर तिथे बॅग नसताना आभ्या म्हणतो कुठे रे अक्षय इथे बॅग, इथे तर फक्त रमाची साडी आहे आणि ही रमाची साडी आहे ना. अक्षय म्हणतो की काल आभ्या इथे बॅग होती. आभ्या म्हणतो की कशी रे मग आत्ता का नाहीये. अक्षय आता ते सगळं बघून विचारात पडलेला असतो. आणि इकडे आता अक्षय डोक्याला हात लावत विचार करत म्हणतो की अभ्या मला ना आता असं वाटायला लागलं की आमच्यात अंतर आलं आहे अभया आणि रमा बदलली. म्हणतो की काल काय झालं अभ्या तुला माहिती आहे का, काल अरे मी कपाट रमाने कपाट उघडलं आणि मी पुन्हा रमाच्या शेजारी गेलो तर धक्का लागून माझ्या हातातील कॉफी रमाच्या हातावर सांडली आणि म्हणून मी तिला बाथरूममध्ये घेऊन गेलो आणि तिने चक्क तिचा हात माझ्याकडून हिसकावून घेतला आणि मला दूर लोटलं रे. अक्षय म्हणतो की ती माझ्यापासून लांब पळाली आणि मला कपाटही चेक करू दिलं नाही, म्हणजे तू बघतोयस ना रमा कधी असं करते का. तेव्हा आता अभ्यासुद्धा विचार करू लागतो. अक्षय म्हणतो की मला माहिती आहे तिचा कॉन्फिडन्स ना नक्कीच वाढलाय, पण माझ्यापासून ती लांब का पळते, असं कधीच रमाने केलं नव्हतं, असे आता अक्षय आभ्याला सांगू लागतो. आभ्या म्हणतो की अक्षय तू काही काळजी करू नकोस, मी बोलतो रमासमोर आणि रमाला हे सगळं काही व्यवस्थित सांगतो. कारण आभ्या आता अक्षयकडे बघतो. अक्षय म्हणतो की अरे पण तू का बोलणार आहेस, तर आभ्या म्हणतो की कारण कदाचित ॲक्सिडेंट तुझ्या समोर झालाय ना अक्षय, आणि तू तिला वाचू शकला नाहीस म्हणून कदाचित तिला राग आला असेल.
आभ्या म्हणतो की काय आहे ना, तू वेळेवर तिथे पोचला नाही, जर तू वेळेवर पोचला असता तर हे सगळं घडलं नसतं असं रमाला वाटत असेल आणि म्हणून ती असं वागत असेल, तिला राग आला असेल असे आभ्या आता अक्षयला सांगतो. आणि आभ्याचे ते बोलणे आता अक्षयला पटलेले असते. अक्षय म्हणतो की हो रे आभ्या, अरे असा विचार तर मी केलाच नाही, कदाचित रमाला अजूनही माझ्याबद्दल राग असेल. अक्षय म्हणतो की पण आता अर्थाचं काय, रमा जर अर्थासमोर गेली ना तरीसुद्धा ती रडते, कारण रमा पहिली जर अर्थासमोर गेली तर अर्था कधीच रडत नसते. तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की अरे अर्थाचं काय, ती लहान आहे रे अक्षय. आभ्या म्हणतो की त्याचं काय कारण आहे माहिती का अक्षय, अरे बरेच दिवस झाले ना अर्था आणि रमा अशा समोरासमोर आल्याच नाहीये, तेव्हा कदाचित होत असेल असे, तू काही काळजी करू नकोस अक्षय. तेवढ्यात आता अक्षय विचार करतो आणि म्हणतो की अरे आभ्या, मी आता रमा आली ना, रमाला सांगतोच अख्खा दिवस तू अर्थाजवळ घाल. तेवढ्यात आता आभ्या पुन्हा विचार करत म्हणतो की नाही नाही अक्षय, असं नाही करायचं. तेवढ्यात अक्षय म्हणतो हो अरे आभ्या, अर्थामध्ये आणि रमामध्ये खूप छान बॉन्ड आहे. अक्षय म्हणतो रमा आणि अर्थामध्ये बॉन्ड आहे आणि रमाने जर तिच्यासोबत वेळ घालवला ना नक्कीच त्या पुन्हा एकत्र येतील. आभ्याला आता काय बोलावे आणि काय नाही ते कळतच नसतं. अक्षय म्हणतो की आपण ना रमाला हे सगळं करायला सांगू, अख्खा एक दिवस रमाला अर्थासोबत घालवायलाच लावू. आणि त्यानंतर आता रमा येते. रमा आल्यानंतर अक्षय हा आता रमाला अर्थाच्या बेडरूममध्ये घेऊन येतो आणि अर्था आता कॉटवर बसलेली असते. अर्थाकडे बघत अक्षय म्हणतो की रमा आता तू आलीस ना, आज तू अख्खा वेळ अर्थासोबत घाल बरं का, तुमच्या दोघींचा ना खूप छान बॉन्ड आहे. तेव्हा आता रमा म्हणते कशाला, तर अक्षय म्हणतो काय, तर आता रमा म्हणते ठीक आहे, मला ओ मान्य आहे, मी घालते ना अर्थासोबत आजचा दिवस. तेवढ्यात आता सीमा म्हणते कशाला, तर अक्षय सीमाकडे बघतो. सीमा म्हणते की अरे रमाला आराम करू दे, कशाला एवढा त्रास देतो. तेवढ्यात अक्षय म्हणतो की आई तू कशाला काळजी करतेस. अक्षय म्हणतो की अर्थाला ती छानपैकी खेळवते आणि किती काळजी घेते अर्थाची आपल्याला माहितीच आहे ना, तेव्हा रमा खेळवशील ना तिला आणि खेळव बरं का. तर रमा म्हणते हो. ते ऐकताच आता सीमाला मोठा धक्का बसलेला असतो. विचार करत देवाच्या पाया पडत सीमा म्हणते की अरे देवा, आता कसं जमणार माईला अर्थाला सांभाळायला. अर्था आता रमाकडे हात करते तर अक्षय म्हणतो बघ बघ ती तुला बोलावते, घे ना तिला. तर हसतच अक्षयकडे बघत रमा म्हणते हो घेते ना. अक्षय आता सीमाकडे बघतो आणि म्हणतो की चला आपण जाऊयात बाहेर. सीमा म्हणते नाही नाही थांबूयात ना आपण. अक्षय म्हणतो कशाला, घालवतील ना त्या दोघी एकमेकींसोबत वेळ. अक्षय, सीमा, आभ्या सगळेजण आता बाहेर जातात. माही आता अर्था शेजारी बसते आणि म्हणते की अर्था प्लीज तू रडू नकोस बरं का. तेव्हा अर्था आता आभ्या आणि त्यांच्याकडे बोट करते तर लगेचच माही म्हणते की अर्था प्लीज तू रडू नकोस ग.
माही म्हणते की अर्था तू रडू नको बरं का, आपण विश करूया, चल तू जर रडली नाही ना मी तुला हवं ते देईन. अर्था आता पुन्हा एकदा रडायला सुरुवात करते आणि पुन्हा थांबते. अर्थाकडे बघत आता माही म्हणते की अर्था मी तुला हवं ते देईन आणि मी काय बोलते ते तुला कळतंय का? अर्था आता माहीकडे बघत रडू लागते आणि आता माही म्हणते की अर्था तू अजून रडतेस आणि अरे देवा आता मी काय करू? तर अर्था आता पुन्हा अभ्या आणि अक्षय त्यांच्याकडे बघत आता खाली जाऊ लागते आणि रडू लागते. आता माहीची फजिती होत असते आणि मी आता काय करू असा माही विचार करते. आणि इकडे आता अक्षय, अभया, सीमा सगळेजण दरवाजाच्या बाहेर थांबलेले असतात. अक्षयचे लक्ष आता दरवाजाकडे असते. अर्था रडते की हे आता अक्षय बघू लागतो. सीमा आता काळजीत पडलेली असते. अभ्या विचार करत असतो. अभ्या आता सीमाला खुणावतो तेव्हा सीमा अक्षयकडे बघत म्हणते की अरे अक्षय, रमा अजून पूर्णपणे बरी झालेली नाही, तेव्हा तिच्यावरती आपण एवढी जबाबदारी कशाला द्यायची नाही का? तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई, रमाने ना अर्थाची पूर्ण जबाबदारी स्वीकारली होती, तेव्हा तू काही काळजी करू नकोस. रमा ही पूर्ण अर्थाला सांभाळेल आणि तिची काळजीही घेईल. तू जा, तू काही काळजी करू नकोस. सीमा म्हणते की नाही रे अक्षय, मला काहीच हरकत नाही, मी थांबते ना, तू काही नको काळजी करूस. अक्षय म्हणतो की आई तू खरंच जा बरं का. तेव्हा आता सीमा ही आभ्याकडे बघते आणि म्हणते की हो जाते मी. आणि गुपचूप आता ना विलाजाने बारीक चेहरा करत सीमा तेथून निघून जाते. आभ्या म्हणतो काय यार अक्षय तू? तर अक्षय म्हणतो की अभिजित तू काही काळजी करू नको. अरे आभ्या मला माहिती आहे ना रमा ही अर्थाला नक्कीच सांभाळेन. अक्षय म्हणतो की माय लेकींची भेट ना ही जगात एकदम भारी असते आणि एकदा का रमाने अर्थासोबत वेळ घालवला की सगळं काही व्यवस्थित होईल, बघूयात ना आपण, असे म्हणत आता अक्षय हा पुन्हा दरवाजाकडे बघत असतो. इकडे आता डॉल हातात घेत रमा अर्थाला समजावू लागते. रमा म्हणते की हे बघ अर्था, तुझ्याकडे जशी डॉल आहे ना तशीच डॉल माझ्याकडे आहे आणि तू तुझ्या डॉलचं नाव काय ठेवलं? मी माझ्या डॉलचं नाव ठेवलं बाबा. तेवढ्यात आता अर्था ही पुन्हा मोठमोठ्याने रडू लागते. तर माही म्हणते की अर्था असं काय करते सगळं, रडते, रडू नकोस तू. माही म्हणते की अर्था प्लीज यार स्टॉप क्राय. आणि आता अर्था ही माहीकडे बघत असते रागाने. आता माही म्हणते की तुला माहिती तू किती क्यूट आहे आणि असं जर मला कोणी क्यूट म्हटलं ना मी लगेच हसते, तेव्हा तू सुद्धा हस बरं, असे आता माही ही अर्थाला बोलते. अर्था आता माहीकडे बघत असते आणि प्लीज अर्था तू रडू नकोस बरं का. अर्था आता माहीकडे बघत असते. माही विचार करते की ही क्यूट आंटी मला का नाही सांगत की यांच्याकडे सुद्धा एक लहान बाळ आहे म्हणून, मला तर काहीच नाही सांगितलं. तेव्हा आता माही म्हणते की अर्था तू रडण्याऐवजी बोल ना, म्हणजे तुला सुद्धा खूप छान वाटेल, असे म्हणत रमा आता अर्थासोबत बोलत असते आणि वेळ घालवत असते. अर्था मात्र माहीचे ते बोलणे ऐकत असते आणि माहीकडे बघत असते. माही म्हणते अर्था अगं तुला बोलता येत नाही का? आणि मग तू कसं सांगणार की तुला काय हवंय ते आणि मला सुद्धा कसं कळणार अर्था? तेव्हा आता माही विचार करते की अरे यार लहान मुलांना का बोलता येत नाही आणि यांना जर भूक लागली यांना खायला काही हवं असेल तर हे कसं सांगणार? म्हणजे मला जर भूक लागली तर मी लगेच बोलते मला भूक लागली आणि मला जेवायचंय, तसे मग यांचं कसं कळतं असे आता माही विचार करते. माही म्हणते की अर्था तुला भूक लागली आहे का? आणि जेव्हा मला भूक लागते ना तेव्हा माझी चिडचिड होती, तशीच तू सुद्धा चिडचिड करतेस, म्हणजे नक्कीच तुला भूक लागली असेल. अर्था आता रडू लागते. आभ्याने दरवाजाला कान दिलेला असतो. अर्थाच्या रडण्याचा आवाज येताच आभ्या आता अक्षयकडे बघतो आणि तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की अर्था रडते, जायला हवं. तेवढ्यात अक्षय पुन्हा आभ्याला थांबवतो आणि म्हणतो की मला माहिती आभ्या अर्था रडते, पण मला रमाची परीक्षाच घ्यायला हवी. अक्षय म्हणतो की पण मला हे कळत नाही, आधीची जी रमा होती ना ती अगदी छानपैकी अर्थाला सांभाळायची, मग तिला आत्ताच हे काय जमत नाही. आभ्या म्हणतो की अरे आत्ताच्या रमाला काही बेसिक गोष्टी पाठीमागच्या आठवत नाहीये आणि तिला व्यवस्थित कळतही नाही, तू समजून का घेत नाही अक्षय? अक्षय म्हणतो मला मान्य आहे, पण मला खात्री करून घ्यायची की रमा अर्थाला का सांभाळू शकत नाही. आभ्या म्हणतो की अरे काय बोलतोयस तू अक्षय, आणि कसली तुला खात्री करून घ्यायची, तू आता काहीही मनात संशय आणू नकोस. आभ्या आता अक्षयला समजावू लागतो, पण अक्षय आता काही ऐकायला तयारच नसतो. आभ्या म्हणतो की अरे अक्षय तुला कळतंय का आतमध्ये अर्था रडते? आभ्या म्हणतो की अरे तुला कळत नाही का? अक्षय म्हणतो की फक्त पाच दहा मिनिटं रे आभ्या, बाकी सगळं काही व्यवस्थित होईल. आभ्या म्हणतो की अरे कसली परीक्षा घेतोयस अक्षय तू? आणि आभ्या म्हणतो की नाही मी आता जातो आतमध्ये आणि घेतो अर्थाला. पुन्हा अक्षय आभ्याला थांबवत म्हणतो की आणखी फक्त पाच मिनिटं आपण वाट बघू, अर्था जर रडायचे नाही थांबले ना मग तू घे अर्थाला. आभ्या आता अक्षयकडचे बोलणे ऐकून अक्षयकडे बघू लागतो. इकडे आतमध्ये आता अर्था रडत असते. माही आता अर्थाला चॉकलेट देऊ लागते. माही म्हणते की अर्था अगोदर तू शांत हो बरं का, नंतर मी तुला चॉकलेट देईल. आणि आता माही ही अर्थाला चॉकलेट देऊन पुन्हा मागे घेत असते. तर आता हात पुढे करून अर्था ती चॉकलेट घेण्यासाठी रडत असते. आभ्याने इकडे आता टाइम लावलेला असतो आणि अर्था रडत असल्याचे आता दोघांनाही समजत असते. पटकन आता अर्था ही माहीच्या हातातील चॉकलेट घेते आणि शांत होते. माही म्हणते काय यार अर्था, चॉकलेट जरी दिलं तरी तू रडतेस. आणि अर्था ही आता रडायची थांबलेली असते आणि ते बघून आभ्याला बरं वाटतं, पण अक्षयच्या मनात अजूनही संशय असतो. त्यानंतर पुन्हा एक दुसरा प्लान करत आता दुसऱ्या दिवशी अक्षय हा म रमासमोर येतो आणि रमाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो की चल मला तुला एक सरप्राईज द्यायचं आहे. तेवढ्यात आता रमाच्या खांद्यावर हात ठेवून अक्षय आता रमाला घेऊन जाऊ लागतो आणि रमाला कारमध्ये बसवताच आता रमा म्हणते की आपण कुठे जातोय? तर अक्षय म्हणतो की मी तुला सरप्राईज देतो आणि आपल्याला तुझ्या आईकडच्या घरी जायचंय. ते ऐकून आता माहीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता माहीला रमाचे घरचे, तिची आई आणि कोण याविषयी अजिबात माहिती नसतं. आणि आता माही ही कारमध्ये बसलेली असते आणि आता रमा म्हणजे माहीच्या भयानक सत्याचा उलगडा अक्षयला होणार का? आणि आता कावेरीच्या घरी जाऊन हीच आपली रमा आहे की माही हे सत्य आता अक्षयला कसे समजणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.